ओम शांती. 18 जानेवारी 2004 ची अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे सर्व शक्तिमानचे डायरेक्ट मुलं आहोत ही स्मृती ठेवून सर्व शक्तींना आज्ञेमध्ये चालवा. सगळ्यांच्याच मनामध्ये बाबांच्या स्मृतीचे चित्र दिसत आहे आणि बापाच्या मनात सर्व मुलांचे प्रेम समावलेले आहे. सगळे हेच गीत गात आहेत, माझा बाबा. आणि बाबा गीत गात आहेत, मेरे मीठे मीठे बच्चे. मुलांच्या प्रेमाच्या बदल्यात बाबा पदमपटीने प्रेमाने आशीर्वाद देत आहेत. 18 जानेवारी हा दिवस सगळ्या मुलांसाठी समर्थ बनण्याचा दिवस आहे. बाबांनी निमित्त मुलांना विश्वसेवेच्या जबाबदारीचा ताज घातला आणि स्वतः मुलांच्या पाठीशी राहिले. अव्यक्त फरिश्ते स्वरूपचा ताज मुलांना दिला, प्रकाशाचा ताज दिला. म्हणून या दिवसाला समर्थी दिवस म्हणतात. सर्व शक्ती सर्व मुलांना बाबांकडून वरदान म्हणून मिळाली आहेत. पण सर्व शक्ती या कार्यात लावताना मुलं नंबरवार बनतात. जर वरदाताच्या वरदानचे स्मृतिस्वरूप बनून वेळेप्रमाणे कोणत्याही शक्तीला आज्ञा केली तर शक्ती हजर होणारच आहे. सीटवर सेट असल्याशिवाय कोणीच आज्ञा मानत नाही. बाबांची आठवण केल्याने बाबा हजर होतात, तर शक्ती हजर व्हायलाच पाहिजे. फक्त विधिपूर्वक मालिकपणच्या अधिकाराने आज्ञा करायला पाहिजे.
ह्या सर्व शक्तिया संगमयुगाची विशेष परमात्म प्रॉपर्टी आहे. वर्ल्ड अथॉरिटी सर्व शक्तिमानचे मुलं आहोत हा नशा नेहमी असायला पाहिजे. बाबा म्हणतात स्वतःही समर्थ राहा आणि दुसऱ्यांनाही समर्थ बनवा. व्यर्थला बेस्टमध्ये परिवर्तन करायला पाहिजे, बचत करायला पाहिजे. ब्रह्माबाबांनी जशी आपल्या कर्मेंद्रियांचा दरबार लावला, हे मन मुख्यमंत्री, हे तुमचे वागणे चांगले नाही, आज्ञेमध्ये चाला. हे संस्कार आज्ञेमध्ये चाला. खालीवर का चालता? कारण सांगा, निवारण करा. अशा प्रकारे आपला स्वराज्य दरबार लावायला पाहिजे. बाबांनी मुलांना एक विचित्र आरसा दिला आहे. स्वराज्य अधिकाराचा चार्ट, भविष्यपद पाहण्याचा आरसा. संकल्पसहित एखादे कर्मेंद्रिय जर कंट्रोलमध्ये होत नसेल तर चेक करायला पाहिजे की स्वराज्यामध्ये कंट्रोलिंग पॉवर नाही तर विश्वाच्या राज्यामध्ये कसे कंट्रोल करता येईल. तिथे तर कंट्रोलिंग पॉवर, रुलिंग पॉवर सगळे संगमयुगच्या पुरुषार्थाच्या प्रारब्धानुसार आहे. या आरशामध्ये स्वतःचे चित्र पाहायला पाहिजे, रोज चेक करायला पाहिजे. कारण खूप वेळच्या पुरुषार्थाने खूप वेळेचे राज्यभाग्य मिळेल. अंताच्या वेळी बेहदचा वैराग्य आला तर अंताची वेळ म्हणजे काही खूप वेळ असणार नाही. विश्वाचा शेवट तर होणारच आहे, पण पहिले स्वतःचा शेवट पाहायला पाहिजे. मम्मा म्हणायच्या, हर घडी अपनी अंतिम घडी समजो.
सतयुगामध्ये सहज प्रेम आणि सहज नियम असतील, याचे बॅलेन्स असेल. बाबा म्हणतात, जेव्हा मुलांचे व्यर्थ संपून जाईन तेव्हा मुलांच्या सफलतामूर्त बनण्याने आत्म्यांना तृप्ती मिळेल. निराशामध्ये शुभ आशांचे दीप पेटतील. म्हणून आता जगामध्ये आशांचे दीप लावायला पाहिजे. मास्टर सर्व शक्तिमानचा अधिकार जागे करायचा आहे. मग ही प्रकृती, ही माया, हे संस्कार सगळे दासी बनतील. आता ब्रह्मा बाबा मनापासून मुलांचे आव्हान करत आहेत. आता पंख मिळाले ना, मग लवकर या. हीच ड्रिल करायला पाहिजे. ओ बाबा, मीठे बाबा, प्यारे बाबा, हम आपके समान अव्यक्त रूपधारी बने की बने. ओम शांती.